हातात दिली ते व्यवस्थित आरोपी बद्दल मांडत नाहीये आणि आरोपीला त्याचा फायदा होतोय की बाबा त्याच्यावर कोणताही दबाव नाही म्हणून तो जास्त फायदा घेतोय आमची अशी आठ आहे की आमची जी केस आहे ती चांगल्या कोणत्या तरी ह्याच्याकडे द्यावी ते आम्हाला नाही भेटला पाहिजे असं आज दुपारच्या टायमाला त्या मॅडम आल्या होत्या त्या आम्हाला बोलत होत्या की नाईंटी नाईन पर्सेंट जो आरोपी आहे तो बाहेर आल्यावर तुम्हाला काही सुद्धा त्रास देणार नाही अशी कोण गॅरंटी घेऊ शकत का तो काही आम्हाला त्रास देणार नाही वगैरे हे आम्हाला लेखी लिहून द्या तुम्ही ते सांगतात आलेला आणि मॅडमचं नाव मनीषा उर्फे आहे मॅडमचं नाव यांच्याकडे आमची जी केस आहे ते त्या मॅडम पोलीस अधिकारी पोलीस अधिकारी आहेत आमची अशी मागणी आहे की त्याला कडीत कडी सजा झाली पाहिजे की ज्यांनी आम्हाला न्याय दिला पाहिजे आमची केस अशा ता चांगल्या कोणत्या तरी सदर गोष्टी मध्ये पीडितेतर्फे पहिले तर माझा असा आक्षेप आहे की संबंधित जे पोलीस आहेत त्यांनी ज्या प्रकारे सदर केस मध्ये तपास केला पाहिजे ज्या तत्परतेने किंवा ज्या ताकदीने सदर केस निर्माण कोर्टासमोर मांडली पाहिजे त्या प्रकारे याच्यामध्ये तपास होत नाही आहेत सदर गुन्ह्यामध्ये पोलिसांवरती कोणाचा तरी दबाव असण्याची शक्यता आहे असं स्पष्टपणे दिसून येत आहे कारण आजसुद्धा जे रिमांडसाठी पोलीस आले होते जी स्पेसिफिक काही कारणं महत्त्वाची कारणं पाहिजे होती ज्याच्यामध्ये पोलीस कोठडी वाढण्याची शक्यता होती परंतु पोलीस कोठडी मिळण्यासाठीची काहीही वैद्य ग्राउंड मेहरबान कोर्टात सादर करण्यात नाही आली आणि यामुळेच मेहरबान कोर्टाने आरोपींना न्यायालयीन कोटी देण्याचा हुकूम केलेला आहे आज कोर्टाने पोलिसांनी मानपाडा पोलीस स्टेशन मध्ये या आरोपी विरुद्ध जो जो पूर्वीचा गुन्हा होता गंभीर दुखापतीचा ज्याच्यामध्ये तो फरार होता त्या गुन्ह्यामध्ये पोलिसांनी ताबा मिळण्यासाठी अर्ज केलेला आहे आणि मेहरबान कोर्टाने तो मंजूर केलेला आहे की पोलिसांचा युक्तिवाद झाला त्याच्यामध्ये सांगितले की हा पोलिसांना ऍक्च्युली हा आरोपी जो आहे तो गुन्हेगारी पार्श्वभूमी आले असलेला आहे याला कायद्याची कशा प्रकारे भीती नाहीये हा पोलिसांशी सुद्धा रावी करतो पत्रकारांनी काय विचारलं तर पत्रकारांशी सुद्धा हरेरावी करतो हा म्हणजे किती निर्गठ्ठ झालेला व्यक्ती आहे याच्यावरून दिसतो आणि पोलिसांनी पोलिसांना तपासामध्ये कशा प्रकारे सहकार्य करत नाहीये त्यांना प्रत्येक गोष्टीत उलट उत्तर देतोय आणि सहकार्य करत नाहीये हे सुद्धा स्पष्टपणे दिसून आलेलं आहे नक्कीच ती जी तरुणी आहे ती तरुणी आणि तिच्या दोन बहिणी अशा फक्त त्या तिघ्या बहिणी इथे पिसवलीमध्ये राहतात घरात त्यांचा एक भाऊ आहे तो कामानिमित्त असतो त्यांना आईवडील नाही आहेत आणि अशा याच्यामध्ये याच्यावरती जर व्यवस्थित कायदेशीर कारवाई झाली नाही जर तो सुटला भविष्यात तर त्या मुलीच्या जीवाला आणि त्यांच्या कुटुंबाला नक्कीच गंभीर दुखापत होण्याची शक्यता नाकारता येत नाही